राज्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईपोटी बाधित शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी एक्क्याण्णव लाख त्रेचाळीस हजाराच्या मदतीस राज्य शासनाने मान्यता दिली आहे. याबाबतचे शासन निर्णय जारी करण्यात आले असून मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी याबाबत माहिती दिली. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले की, नैसर्गिक आपत्तीत बाधित शेतकऱ्यांना मदत आणि दिलासा देण्यास शासनाने नेहमीच प्राधान्य दिले आहे. शासनाने बाधित पिकांचे तातडीने पंचनामे ही मदत देण्याच्या घेतलेल्या या निर्णयामुळे अतिवृष्टी व अवकाळी पाऊस या आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना उभारी मिळेल, असा विश्वास पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. ही मदत देण्यास मान्यता देण्यात आलेल्या कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जून दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी, पूर आपत्तीमुळे शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना सदोतीस लाख चाळीस हजार रुपये, तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत शेतपिकांच्या नुकसानीपोटी त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार मदतीचा समावेश असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री श्री पाटील यांनी यावेळी सांगितले. जून दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे शेतपिकांच्या नुकसानीपोटी रायगड जिल्ह्यात नऊशे ऐंशी बाधित शेतकऱ्यांना अकरा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील पाचशे साठ शेतकऱ्यांना एकाहत्तर पॉईंट चोपन्न हेक्टर बाधित शेतकऱ्यांसाठी बारा लाख शहाण्णव हजार रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनशे पस्तीस शेतकऱ्यांना बारा लाख त्रेसष्ट हजार रुपये असे एक हजार आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना एकशे सत्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी हेक्टरवरील बाधित झालेल्या पिकांसाठी मदत म्हणून सदोतीस लाख चाळीस हजार रुपये इतक्या निधीला मान्यता देण्यात आलेली आहे. विभागीय आयुक्त नागपूर यांनी पाठवलेल्या प्रस्तावानुसार नागपूर जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीसमध्ये एक बाधित शेतकऱ्याला शून्य पॉईंट चार हेक्टर बाधित क्षेत्रासाठी नऊ हजार रुपये, तर जुलै दोन हजार पंचवीसमधील नुकसानीच्या मदतीसाठी अठरा ऑगस्ट दोन हजार रोजी पाठवलेल्या प्रस्तावानुसार नागपूर जिल्ह्यातील सात हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांना तीनशे ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी लाख रुपये, वर्धा जिल्ह्यातील बाधित पिकासाठी एक्केचाळीस पॉईंट चोपन्न लाख, तर जुलै दोन हजार पंचवीसमधील नुकसानीसाठी दोन हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांना एकशे एकोणऐंशी पॉईंट बावीस लाख, चंद्रपूर जिल्ह्यात जून व जुलै दोन हजार पंचवीसमधील नुकसानीच्या मदतीसाठी तेरा हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना सातशे तेहतीस लाखाच्या मदतीचा समावेश आहे. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून हिंगोली जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपोटी मदतीसाठी प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार तीनशे शहाण्णव शेतकऱ्यांना दोनशे पंधरा हेक्टर बाधित क्षेत्रासाठी अठरा पॉईंट अठ्ठावीस लाखाच्या मदतीची मान्यता देण्यात आलेली आहे.